साहेब, ताबोली 30 मिलीने एकरी सोडलं, त्याच्यामुळं झाडाची अशी वाढ कमी झाली आणि त्या फळाच्या गोट्या झाल्या, गोट्या.
बरोबर. भिंगरी झाली.
हा, भिंगरी झाली, भिंगरी.
त्याला पॉईंट पडला नाही.
हा, त्याला ती साईजच घ्यायना आणि कलर यायला लागला आता त्याला.
म्हणजे साईज न घेता.
साईज न घेता कलर यायला लागला आणि पूर्ण असं डेमस असतं का, डेमोस, त्या पद्धतीचं, हा डेमस, त्या पद्धतीचं झालं.
ती आता मागच्या एक 6 महिन्यापासून तुमच्या एरियात ती फिरतेच म्हणजे ताबोली सोडा, कल्टर सोडायचं.
हा. हा, ते आमच्या इलाक्यात चालूच आहे म्हणजे.
ती शिनगाड्यांचे दोघं ती नाही पाटील बघा.
हा हा हा, राईट राईट.
त्यांनी पण त्यांचं पहिल्यांदा त्यांना कोणीतरी सांगितलं की ताबोली सोडा म्हणून, कल्टर सोडा.
हा.
कल्टर ही वन टाइम हार्वेस्टिंगसाठी सोडते, म्हणजे एकदाच पीक काढायचं, म्हणजे एकदा फळ लागले की काढून टाकायचं असं.
हा हा.
आता मिरची आहे काय वन टाइम हार्वेस्टिंगची नाही, त्याला सारखं सारखं फ्लॅश येतात, म्हणजे तोडे येतात आणि ती तोडल्यामुळं काय होते, लॉक होते.
हम्म. हम्म.
लॉक झालं की फळ एवढंसं बारीक पडणार, पॉईंट पडणार नाही आणि एकदा पीक घेतलं का संपून जात.
हम्म. हं. हा.
ही तुम्ही सोडलंय की प्रॉब्लेम आला.
हा, इंदापूरमध्ये ही आमच्या लय म्हणजे फॅन चालू.
सगळी तो इंदापूर केनं संपलाय आणि जर ती जर थांबवलं नाही तर तुमचा एरिया मिरची मुक्त होणार.
हा. हा. हा.
ही माझं बाकी ध्यानात ठेवा पुढच्या 2 वर्षात जे अगोदर सांगितलंय ते
आणि त्याने काय होतंय, सटिंग धरते पण ती टमाट्यावर राहते बारीक टमाट्यावर.
टमाट्यावर तात्पुरतं, हा तात्पुरतं वाटतं आयला किती भारी प्लॉट
बिंगरी बिंगरी होते डायरेक्ट बिंगरी.
हा.
माझा एकदम काय गोळा होतो एकदम भारी वाटतं.
हा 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 एकदम गोळा होतोय माल सगळाच. हा, असं होतंय.
झाडा शेंगा थांबतोय
काय लागली
हे पीक जागेवरच पिकते साईज.
आणि हो.
आणि आता बघ, कलरला बाजार बऱ्यापैकी आहे आणि नवीन शेतकरी असल्यामुळे थोडं आता मार्गदर्शन करा तुम्ही.
काल तर माझी मिरची सोडली.
पहिल्यांदाच पीक लावले आम्ही मिरची.
हं.
आता हे बघा, मी काढून देतो ट्रेस मधनं, पण सारखं सारखं होत नाही.
हं.
काय होतंय हे बघा, आपण मराठी शाळेत असं फिरत नव्हतो, हे बघा.
हा.
हं.
असा हात दाबायचा असा पाठीमागे असा दाबत गेला गेला, हे काय झालं, ही पांढरं झालं.
हं. पांढरं
पांढरं झालं.
म्हणजे इथनं इकडं सगळा पुरवठा होता तो सगळा गेला. तीच काय करते कल्टर इकडून सगळं मुळीपासून जे सगळं घेऊन जाणार, वर घेऊन जाणार आणि एकदा स्टोरेज करून हे होणार.
हा.
मग ही काय पोकळ झालं बनलं तशी ती काडी पोकळ बनणार आणि ठिसूळ बनून संपून जातो प्लॉट.
हो.
हम्म.
त्यामुळे कधी सोडायचं सो नाहीच रिकमेंडेड
काल आमचा
काय आम्ही नवीन
नाही.
काल आमचा तोडला असाच.
असल्यामुळं
मी आम्ही ठिकाणी सगळं सोडलंय, पण माझी 705 आहे.
सगळी भिंगरी 705 ला सुद्धा भिंगरी झाली.
भिंगरी झाली, भिंगरी. हम्म.
कशाला नाही, किती मी तळमळीने सांगतोय पण कोण ऐकत नाही ते.
सगळे मी.
नाही, कधी आपला विषय झाला नव्हता, ह्या विषय झाला नव्हता आपला कधी.
<laughs>
हा.
तिथे काय काय माहिती का, काहीतरी थोडस कोणी तर अज्ञानपणा असेल किंवा कोणी सांगितलंय.
अज्ञान नाही, मी पणा जरा काही दोन चार असते ती मी पणा
व्हायरल झालं, लय व्हायरल झालं ते.
हा हा हा
करते ती जरा.
काय विषय होतो माहिती का, व्हायरल झालं, त्यांनी सोडलं काय म्हणतो त्याची झाड लय कुच बोलले, लय मान लागतोय असं होते. मग ते सोडायचं येडेपणात. हा, पूर्ण अनुभव नाही.
येड्यापणा किती झालंय सगळीकडे.
मग ते आम्हाला अचानक हळू ध्यानात आलं की
म्हणजे किती
नाही ना, ते कळीच सेटिंग होत नव्हता ना, त्याच्यामुळं म्हणजे
दाबोली सगळा गोळा होतोय.
हाईट व्हेंटिलेशन, हाईट चालली, व्हेंटिलेशन होणं गरजेचं आहे.
दाबून कळीच सेटिंग
हवा खेळती राहिली तरी होऊ शकतं. म्हणजे हवा जर आतमध्ये आली व्हेंटिलेशन ऑटोमॅटिक होणार आहे सेटिंग.
हम्म.
जर तुम्ही सोडलं आणि काय होते त्याला ट्रेसमधनं काढायचं राहतं गेलं, ही तर एक तर डोसच नाही तो.
हम्म.
आणि ह्यानं सोडलं, त्यानं सोडलं, त्यानं सोडलं. काही जणांनी असं बी न सोडता पण तुमच्या इंदापूरला काय खोड आहे माहित आहे, शेड्यूलला हिथंच राहिली तर मी त्यातनं घेत नाही बाबा बजबळकर साहेबांना म्हणा, सगळी तर हिती येते.
हा, आपण
काय काय आणि मग तीच खोड असेल की माझं चांगलं यावं, शेजाऱ्याचं बिघडावं, मला वाटत असेल मीच म्हणणार की तुम्हाला दाबवली सोडलं, तुम्ही सोडणार बिघडून जाणार.
मग असंच होतंय काय
असं बी झालं असणार. सर्रास लोक तुमच्यातल्या अडचणीत आहेत. आणि काय होते की नुसतं ती ब्लॉक होत नाही, तर त्यानं कुमकुवत झाडं बनते ती. थोड्या दिवसात लाल कोळीचा अटॅक होणार, थ्रिप्सचा अटॅक होणार, थोडं थोडं करून प्लॉट संपून जाणार. सगळ्यात आता कलरचा चालाय पाहिजे, आता फार्म हाऊसमध्ये द्या सोडून, पण ह्याच्यात पॉलिहाऊसमध्ये ती तर वर्ष वर्ष चालाय पाहिजे.
नेटमध्ये.
ती वर चालत नाही तुमचा 2-4 महिन्यात.
हम्म.
ये.